तर असंच तुम्ही लाईनवरती राहा मित्रांनो. तर आता मी जाणार आहे, ह्या इकडं आमची विहीर आहे. तर मी जा आहे याला कुठं जायचं म्हणा आपलं, इथं शेतामध्ये जाणार आहो. तर चला पटापट या सर्वांनी लाईव्हवरती. हे मी जातो मा बरोबर. तर आपण बरोबर जाणार आहे. तर हिरीपासून जायचं आपल्याला. आणि रस्ता आपला मित्रांनो असा आहे की चोपडा चोपडा रस्ता ओळखायचा की म्हणायचं हे चांगला रस्ता आला. काने कोचं होतं कधी कधी ते. तर तुम्हाला बरेचसे दाखवायचं आपल्याला. तुम्हाला दिसत असेल पण मी दाखवू शकतो कसं तरी अंदाजाने. इथं ट्रॅक्टर आहे आमचं उभा, मेसी फार्गुसन 7250. <laughs> ते शीटचं कत आपलं उन्हाना तर असा वास येतो त्याचं. आणि बाजूला मक्का आहे. तर चला सर्वांनी शेतामध्ये. तर रस्ता शोधतोय मी. तर मित्रांनो मी बरोबर जातो आता शेतामध्ये. तर चला इथं ट्रॅक्टर बसून जाऊ ना. इथं आमचा ट्रॅक्टर उभा आहे, लाडू कृषीराज. तर पटापट पटापट कमेंट करा, चला शेतामध्ये. तर कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. बापरे का ऊन हे रे भो तडका. इथं भूस पांगवलेलं आहे बायांनी. इथं ट्रॅक्टर आहे, मक्का काढायचं मशीन. तर मला एक हात सोडावा लागेल. हॅलो, लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. थोडं सांभाळून जावं लागतं कारण की रस्त्यात आहे ढेकळं मातीचे, थोडं दमानं जावं लागेल. बाजूला हे ढेकळं, इथं काटे पण आहे मित्रांनो बघा. सामना तर करावा लागेल ना काट्याचा. अरे बापरे.
दादा नमस्कार, नमस्कार तुळशीदास दादा. चला चला चला, मी जातो आता दादा दम्मा दम्माना, कारण की ना रस्त्यात जसं आहे एक गवत आहे पण आहे भाऊ. आणि इथं रस्त्यात ये रे आमच्या. काय हरभरे खोडायला जायले तिकडे खालच्या खांडाकडं, म्हणजे कहून हरभर सोंगणं लावलं ना आमचं. अरे काय यार, रस्त्यात खडे उकरले भाऊ, नांगटी ना काय ढेकळं आहे. जातो आता कसं तरी, नाहीतर बसतो आपल्या ट्रॅक्टरवरती. अरे बापरे. तर मी जाण्याचा प्रयत्न करेल, देवाचा आशीर्वाद आहेच म्हणा. अरे बापरे. तर घाबरायचं कारण नाही याला. इथं खड्डा आहे, खड्ड खड्ड खड्ड. तर जाण्याचा मी प्रयत्न करतो. बे. जसं देव वाट दाखवेल तसं जायचं आपलं. गेलो गेलो. नाही, असं नाही होणार म्हणा. तर हे पहा आमचं पूर्ण वावर. हे हे ट्रॅक्टर आहे आमचा. हा, रस्ता चुकलो तर ठीक आहे. जातो याला धरून. ट्रॅक्टर उभं इथं. हा रस्ता सापडला रे भाऊ देवाच्या कृपेनं. तर पटापट पटापट कमेंट करा, लाईव्हला लाईक करा. चला, नाही तर मी शेतातच लाईव्ह घेणार आहे.